नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच श अंशतः अनुदानित शाळेत कार्यरत असणाऱ्या शिक्षकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि त्या पत्रानुसार काय आहे संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, साधा मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. हे जे पत्र आहे मित्रांनो, मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाद्वारे काढण्यात आलेले होते आणि या पत्राचा मुख्य विषय म्हणजे पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत नियुक्ती झाल्यानंतर ज्या शिक्षण सेवकांच्या खाजगी प्राथमिक शाळा, अनुदानित शाळा, अंशतः अनुदानित शाळा तसेच विना अनुदानित शाळेमध्ये तीन वर्ष सेवाकाल पूर्ण झालेल्या शिक्षकांना नियुक्तीसह वेतन संरक्षण देण्याबाबत नियुक्ती देण्याबाबतचे हे पत्र आहे. आणि या पत्रामध्ये काय दिलेले आहे ते आपण पाहूया. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळांमधील प्रशिक्षित शिक्षण शिक्षणसेवक या पदाची रिक्त पदे भरण्याकरिता शासनाच्या पवित्र प्रणालीवर दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या त्या अनुषंगाने महानगरपालिका आयुक्त यांच्या प्राप्त मंजुरीने पात्र उमेदवारांची शिक्षणसेवक या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. शासन निर्णय क्रमांक एस एस एन एक हजार दहा दोनशे सत्याहत्तर दहा महाराष्ट्र शिक्षण दिनांक पंधरा नऊ दोन हजार अकरा अन्वये राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतन व सैनिकी शाळा यामध्ये विहित मार्गाने शिक्षण सेवक पदावर नियुक्ती होऊन तीन वर्षे नियमित शिक्षण सेवक पदावरील समाधानकारक सेवा पूर्ण करून नियमित पदावर नियुक्ती झालेल्या शिक्षकांना आणि या शाळांमधील शंभर टक्के शासनाकडून स्थानिक ज स्वराज्य संस्थांकडून वेतन अनुदान प्राप्त होत असलेल्या नियमित शिक्षकांना, असे शिक्षक जे की शिक्षण सेवक योजनेतून आलेले असेल अथवा नसतील, विहित मार्गाने नव्याने शिक्षण पदावर नियुक्ती देताना त्यांना शिक्षण सेवक म्हणून न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. खाजगी प्राथमिक शाळा, अनुदानित शाळा, अंशतः अनुदानित, विना अनुदानित शाळेमध्ये तीन वर्षे सेवाकाल पूर्ण झालेला आहे अशा नियमित शिक्षकांना नव्याने नियुक्ती देताना शिक्षण विभागाने शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्तीसह वेतन संरक्षण देण्याबाबत समिती गठीत करण्यात येणार आहे. उपरोक्त नमूद अनुषंगाने असे शिक्षक सेवक आपल्या विभागात कार्यरत असल्यास अशा कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव या विभागास प्रस्तावित करावे असे स या पत्राद्वारे सांगण्यात आलेले आहे. उपशिक्षणाधिकारी मुंबई यांनी हे पत्र निर्गमित केलेले आहे आणि या पत्रानुसार पवित्र पोर्टलनुसार जे शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांच्या तीन शे तीन वर्ष जर सेवक शिक्षण सेवकाचा कार्यकाल हा पूर्ण झाला असेल तर त्या शिक्षकांना आता रेग्युलर शिक्षक म्हणून नियुक्त करावे असा या नि पत्राचा उद्देश आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.